त्याचं एकच व्यसन, ते लिहित बसायचं आणि फक्त मग इकडे हे बघ मला सीन आता असा सुचलाय,
की त्याच्या पोटात गोळा येतो, किती खर्च, किती खर्च. आता अशी गाडी उडती ना पुलावरून की मग
मला सगळं दिसायला.
त्याला नाही दिसत, गाडी उडाली 25 लाख.
पहिलीच मीटिंग, पहिल्या मीटिंगला मी म्हणलं प्रवीण सिनेमा करणार तू दिघे साहेबांवर? तो म्हणलं डन.
या दोन्ही बायकांनी कफल्लक माणसांशी लग्न केलं होतं. हे लेडी लक आहे ह्या दोघी, ती त्याला ही मला, त्या दोघी आयुष्यात आल्या म्हणून आमचा गाडा आज या लेवलनी आहे. मी त्याला नट म्हणून घेणार माझ्याकडे.
कबूल केलं सगळ्यांसमोर.
मस्त येऊन त्यांनी व्हॅनिटीत बसायचं, व्हॅनिटीचं भाडं किती असा विचार नाही करायचा त्यांनी.
हॅलो, हाय, नमस्कार. मी मज्जागल अंकिता लोखंडे. dharmaveer2 या चित्रपटाचा मुहूर्त पार पडलाय आणि मस्त जोडी माझ्यासोबत आहे आणि निर्माताही माझ्यासोबत आहेत. कसे आहात?
Fantastic, fantastic.
म्हणजे मी मगाचपासून इंटरव्ह्यू पाहते आणि मी मगाचपासून या व्यक्तीला इतकं फ्रीली बोलताना पाहिले, कारण का ते नेहमी बोलतात मला इंटरव्ह्यू द्यायला आवडत नाही, माझ्याशी बोलू नका. पण आजचा खास दिवस त्यांनी
आज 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 देणार, आज सगळ्यांना देणार.
काय सांगशील, हा प्रवास आता पुन्हा सुरू होतोय आणि तू जवळची साक्षीदार आहेस, कारण का तू पहिल्यापासून हा प्रवास बघते. काय सांगशील, आता किती एक्साइटमेंट आहे?
खूपच एक्साइटमेंट आहे आणि एक्साइटमेंटचा भाग म्हणजे हा डबल एक्साइटमेंटचा भाग आहे, कारण पहिला भाग अत्यंत यशस्वी झालेला आहे, त्यामुळे दुसऱ्या भागाची आतुरता तेवढीच आहे, उत्सुकता तेवढीच आहे आणि अत्यंत हुशार दिग्दर्शक लेखक असल्यामुळे ती उत्सुकता नक्कीच एक आपण म्हणतो ना, प्रेक्षकांची एनर्जी आणि सिनेमाची एनर्जी मॅच व्हायला पाहिजे, तर हा नक्कीच ती एनर्जी मॅच करेल.
अगदीच अगदीच. पण एका ग्रँड लेवलचा चित्रपट जेव्हा बनवला जातो, निर्माते तेवढेच स्ट्रॉंग असणं फार इम्पॉर्टंट आहे.
बघ ना कसे आहेत आमच्या मॅडम.
यांच्याबद्दल काय सांगाल?
अरे तुला सांगतो आता, मंगेश ना, मंगेश कुठं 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 ते दिवसभर त्याची धावपळ, इकडं बोलवलंय तिकडं बोलवलंय, पैशाची जमाव जमाव जुळवा जुळव सगळं करत असताना रोज सेटवर, म्हणजे 12 तासाची शिफ्ट असू दे नाही तर 16 तासाची शलाकाजी असायच्या आणि बसलेल्या मॉनिटर समोर, म्हणजे त्यांनी कसे आर्थिक चणचण आणि कसे पैसे जमवलेत आमचं आम्हाला माहिती आहे, पण शलाकाजींचा मोठा वाटा आहे यात.
अगदीच. पण मी तुमच्याकडे येईल की कोणताही निर्माता जेव्हा उभा राहतो तो हा वा
बघ, कशी आहे जोडी? हा?
मी तेच विचारणार होते, कोणताही निर्माता जेव्हा उभा
अरे मी तिकडे गुंडाळलं माझं बोलणं.
अरे
कोणताही निर्माता जेव्हा उभा राहतो, इतका तगडा दिग्दर्शक असणं तितकाच इम्पॉर्टंट असतो, कारण का तो पैसा गुंतवायचा असतो. या दिग्दर्शकाबद्दल आता व्यक्त व्हायचं असेल तर काय सांगा?
अरे तो परीस आहे.
अरे नाही,
हे बघ, पहिला सिनेमा त्याने केला देऊळ बंद, सुपरहिट. दुसरा केला त्याने मुळशी पॅटर्न, सुपरहिट. तिसरा केला त्याने हंबीरराव, सुपरहिट. चौथा केला त्याने धर्मवीर भाग 1, सुपरहिट. तो इतका पॅशनेट डिरेक्टर आहे ना, तो जेव्हा लिहितो किंवा तो जेव्हा खुर्चीवर बसतो दिग्दर्शकाच्या, तेव्हा त्याला दुसरं काहीही सुचत नाही. आत्ता ती बाजूला उभी आहे, ती डेअरिंग पण नाही करत, कारण त्याचं एकच म्हणणं आहे की निर्मात्यांनी पैसे टाकलेले ते त्याला कसे वसूल करून देता येतील एवढंच मी बघणार आहे.
सेटवर नाही, सेटवर नाही,
मला बाकी कुठली गॉसिप करत नाही, कुठलं व्यसन नाही आणि केलेली चालत.
आणि केलेली चालत पण नाही.
नाही,
<laughs>
हा काही
सिरियसली तो कोणाबद्दलच बोलत नाही, कोणाविषयी बोलत नाही, कुठलं व्यसन नाही, काहीच नाही. त्याचं एकच व्यसन, ते लिहित बसायचं आणि फक्त मग इकडे हे बघ मला सीन आता असा सुचलाय,
की त्याच्या पोटात गोळा येतो, किती खर्च, किती खर्च आता. मग अशी गाडी उडती ना पुलावरून की मग
मला सगळं दिसायला.
त्याला नाही दिसत, गाडी उडाली 25 लाख.
सिरियसली सिरियसली म्हणजे तो सीन सांगत असताना माझे कॅल्क्युलेशन चालू असतात, किती 1 2 3 4 15, पव्या जरा कमी कर ना काहीतरी.
पण जे काही बनवतात ते सुपरहिट ठरलेलं आहे, मग त्या बाबतीत काही
नाही, यात वादच नाही. काय माहिती आहे त्याची पॅशन. म्हणजे मी तर मला तर असं वाटतं ना, मराठी इंडस्ट्री असो किंवा हिंदी इंडस्ट्री असो, दिग्दर्शकाने एकच गोष्ट लक्षात ठेवली पाहिजे की त्याला एक बाहुली निर्माण करायची आहे, त्या बाहुलीला छान सजवायचं आहे.
जबरदस्त मेहनत, खूप मेहनत.
मग त्या बाहुलीला सजवताना त्या बाहुलीबद्दल मनात शंका नको. जेव्हा ती मनात शंका यायला लागते तेव्हा त्या बाहुलीचा चेहरा मोहरा बिघडायला सुरुवात होते. मी याला एक ऑफर दिली होती. मी म्हटलं पव्या तुझे पैसे किती? त्यांनी मला एक अमाऊंट सांगितली. म्हटलं एक काम कर ना, एवढे एवढे घे आणि माझ्यावर पार्टनरशिपमध्ये. छे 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 म्हणलं, पार्टनर भेटणार नाही. मी तुझा पार्टनर झालो, मी कुठल्याही निर्मात्याचा पार्टनर झालो की माझ्या पहिल्या डोक्यात हेच येईल, यातनं पैसे वाचवत सिनेमा करा.
पिक्चर पैसे वाचवत सिनेमा करा. म्हटलं तसं नाही, पार्टनर भेटणार नाही बाबा, मला तू ठरलेले पैसे दे आणि मी सांगतोय तेवढे खर्च कर.
सर ही pravin tarde हा एक, आणि तुला सांगू का, सरस्वतीचा आशीर्वाद आहे त्याच्यावर. म्हणजे तो जे बोलतो, ते जो व्हिज्युअलाइज करतो, ते जगभरात पोचतं. ही काय अतिशयोक्ती नाहीये किंवा त्यांनी त्याच्या पुढच्या सिनेमात मला अभिनेता म्हणून घ्यावा म्हणून नाही, अत्यंत मनापासून.
पण घ्यावं इच्छा पण आहे.
त्याला शब्द दिलाय,
ही तर मला सतत प्रवीणला विचार, प्रवीणला विचार कधी सिनेमात घेणार, प्रवीणला विचार सिनेमा.
माझा लाडका नट आहे ना मंगेश म्हणजे.
पण तो बघ, डेस्टिनीला मी नेहमी मानतो. डेस्टिनीने मला यशस्वी निर्माता केला आणि निर्माता करत असताना प्रवीण सारखा दिग्दर्शकाला मला जोडून दिलं. पहिलीच मीटिंग, पहिल्या मीटिंगला मी म्हटलं प्रवीण सिनेमा करणार तू दिघे साहेबांवर? तो म्हटलं डन. तेव्हा वास्तविक पाहता बरेच दिग्दर्शक कॅल्क्युलेशन करायला सुरुवात करतात, मग कसं होईल, होईल का नाही, हा पैसे उभा करेल का, मला पैसे देईल का, सगळे कॅल्क्युलेशन्स असतात. नो कॅल्क्युलेशन्स, डन. कधीपासून सुरू करायचं सांग.
हे मस्त, पण इतकं छान बोलतायत ते. अशा स्वभावाच्या माणसाला हा स्वभाव कधीतरी घातकी असतो स्वतःसाठीच, की कारण का प्रत्येक जण फायदा उचलायला बघतो, कारण का इतका मोकळा माणूस आहे. बायको म्हणून किती भीती वाटते या सगळ्या गोष्टींची.
आधी वाटायची, खरं सांगायचं तर असं वाटायचं की म्हणजे कुठल्याही बायकोला भीती असतेच की आपल्या नवऱ्याचा कोणी गैरफायदा घेईल का काय, किंवा सगळ्या बायकांना किंवा आयांना पण हे असतं की माझा नवरा, माझा मुलगा भोळा सामरू बुवा, <laughs> तर त्याचा कोणी गैरफायदा घ्यायला नको.
हो.
पण आता मला माहिती आहे की तो तितकाच खमक्या आहे ना, तर त्यामुळे मला आता भीती नाही वाटत.
नाही, ह्या दोन्ही बायकांचं ते वैशिष्ट्य आहे.
आणि
ह्या दोन्ही बायकांनी कफल्लक माणसांशी लग्न केलं होतं. म्हणजे शलाकानी त्याच्याशी लग्न केलं, शलाका त्याला भेटली जाऊबाई जोरात नाटकात, हा ही मला भेटली माझ्या नाटकात.
मी त्याच्यात कंडक्टर होतो.
दोघं कफल्लक माणसं होतो, पण हे लेडी लक आहे ह्या दोघी, ती त्याला ही मला, त्या दोघी आयुष्यात आल्या म्हणून आमचा गाडा आज या लेवलनी आहे. त्यामुळं त्यांनी आम्हाला कुठल्या परिस्थितीत सहन केले रे, आता तर त्या डोक्यावर घेऊन नाचतील.
नाही, आताही करतात सण, आता काय कमी सण नाही.
फार सुंदर ही फ्रेम फार सुंदर दिसते ना. तर
मी आता या दोघांची तर आधीपासूनच ओळख होती, पण या सिनेमाच्या निमित्ताने मला खूप छान मैत्रीण मिळाली.
त्या त्या दोघी मैत्री आहेत.
मला खूप छान वाटतंय.
नाही, निर्माते आहे, दिग्दर्शक आहे, अभिनेत्री, अभिनेत्री असं समजूया आपण, अभिनेत्री.
अरे ऍक्ट्रेस आहे ती, जाऊबाई जोरात नाटकात काम करायची ना.
एक्झॅक्टली, अभिनेत्री सगळं चित्रपट बनला पाहिजे ना, एक लव्ह स्टोरी झाली पाहिजे दोघांची असं.
हा म्हणजे नाही, मंग्याला घेऊन मी पिक्चर करणारच आहे आणि निर्माता निर्माता नसणार तो त्याचा, मी त्याला नट म्हणून घेणार माझ्याकडे.
मी फक्त ऍक्टर. कबूल केले सगळ्यांसमोर.
मस्त येऊन त्यांनी व्हॅनिटीत बसायचं, व्हॅनिटीचं भाडं किती असा विचार नाही करायचा त्यांनी. निर्माता नाही, नट म्हणून यायचं, व्हॅनिटीत बसायचं, शॉटला बोलवलं की यायचं आणि त्याचा तो जाऊबाई जोरात पासूनचा दर्जेदार अभिनय करायचा.
किती मस्त आहे.
विषय संपला.
अगदीच dharmaveer 2 चित्रपटाचे स्ट्रॉंग 4 पिलर माझ्यासोबत आहेत आणि हे पिलर असेच राहू देत. चित्रपट भन्नाटच होणार आहे. प्रमोशनच्या निमित्ताने बऱ्याच गप्पा होणार आहेत आणि प्रमोशन दणक्यात करायचंय जसं धर्मवीरचं केलेलं. Thank you so much आणि all the very best.
yes.
Thank you, thank you.
फक्त पिक्चर शूटिंग सुरू व्हायचंय म्हणून मी आधी मिळतोय तुम्हाला. एकदा पिक्चर पूर्ण झाला की ते एडिटिंग आणि हे नंतर मी नाही, आत्ताच मला बोलून घ्या, नंतर मंगेश आणि प्रसाद आणि महेश लिमये या तिघांशी बोलत बसायचं.
खूप मस्त.
<laughs>
Thank you, thank you and all the very best.
आणि इट्स मज्जाचे आभार.
मराठी चित्रपटसृष्टीतील लेटेस्ट अपडेट्स आणि गॉसिपसाठी आमच्या चॅनेलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकन दाबायला विसरू नका.